त्या 4 मतदान केंद्रावर झाले 45.5% मतदान. गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रात एकूण 71.98% मतदानाची नोंद. 11 एप्रिल रोजी गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रासाठी मतदान घेण्यात आले. यावेळी एटापल्ली तालुक्यात नक्षली कारवायांमुळे मतदान पथके न पोहोचू शकल्याने 4 मतदान केंद्रावर मतदान झाले नव्हते. यामुळे निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार आज 15 एप्रिल रोजी मतदान घेण्यात आले असून या चारही मतदान केंद्रावर 45.5% मतदानाची नोंद झाली आहे. तर गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रात एकूण 71.98% मतदानाची नोंद झाली आहे. मतदानासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नागरिकांना आणण्यासाठी व्यवस्था करण्यात आली होती. 25,000ची लाच स्वीकारताना SDPO कार्यालयातील 2 सहाय्यक फौजदार ACBच्या जाळ्यात. रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई न करता तसेच प्रत्येक ट्रिप मागे 2500 रुपयाप्रमाणे पैशाची मागणी करून 25,000ची लाच स्वीकारताना रामटेक येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयातील 2 सहाय्यक फौजदार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले आहेत. हरिश्चंद्र बमनोटे वय वर्ष 56 आणि राजू अवजे वय वर्ष 52 अशी लाचखोर सहाय्यक फौजदारांची नावे आहेत. रक्ताचा तुटवडा लक्षात घेता आधार विश्व फाउंडेशनने रक्तदानासाठी घेतला पुढाकार. सर्वात श्रेष्ठ दान हे रक्तदान असून रक्तदान करणे म्हणजे रुग्णांना जीवनदान देण्यासारखे पुण्यकर्म आहे. गडचिरोलीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात सध्या रक्ताचा तुटवडा लक्षात घेता आधार विश्व फाउंडेशन गडचिरोलीतर्फे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने महिला जिल्हा रुग्णालय गडचिरोली येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. कमी वेळात नियोजन करूनही गडचिरोलीच्या महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ताडोबा व्याघ्र प्रकल्पात नियमांना धाब्यावर बसवून वन कर्मचाऱ्यांकडून वाघिणीचा छळ. ताडोबा व्याघ्र प्रकल्पाच्या कोळसा परिक्षेत्रात एका मद्यधुंद वन कर्मचाऱ्याने आज सर्व नियमांना धाब्यावर ठेवून वाघिणीचा छळ केला. कोळसा क्षेत्रातील रायबा परिक्षेत्रात एका पानवठ्यावर 2 पिल्लासह वाघीण पाणी पित होती. दरम्यान दुचाकीवर एका वनमजुरासह झाडे नावाचा कर्मचारी हा तिथे पोहोचला व वाघिणीचे फोटो काढण्यासाठी थेट वाघिणीजवळ गेला. त्या दरम्यान पर्यटक सुद्धा वाघिणीला बघत होते, परंतु हा कर्मचारी थेट वाघिणीजवळ गेला आणि फोटो काढू लागला. वाघिणीला डिवचण्यासाठी वेगवेगळे आवाज काढू लागला. पर्यटकांच्या जिप्सीवरील गाईडने त्याला हटकले, पण तो मुजुरीवर आला आणि पर्यटकांनाच धमकी देऊ लागला. याच दरम्यान वाघीण पानवट्यावरून पिलासह निघून गेली. पण एका पर्यटकाने या मद्यधुंद कर्मचाऱ्यांचा व्हिडिओ काढला. हा व्हिडिओ आता व्हायरल झाला असून या कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी होत आहे. वन कर्मचारी कशा प्रकारे नियमांना धाब्यावर बसवत आहेत हे यावरून दिसून आलं आहे. डोक्यावर लोखंडी रॉडने हल्ला करून वृद्ध दाम्पत्याची हत्या.
वाडी परिसरात राहणाऱ्या एका वृद्ध दाम्पत्याची डोक्यावर लोखंडी रॉडने हल्ला करून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शंकर चंपाती वय वर्ष 70 आणि सीमा चंपाती वय वर्ष 60 अशी हत्या करण्यात आलेल्या दाम्पत्याची नावं आहेत. मुलगी घरी आल्यानंतर हत्येची घटना उघडकीस आली आहे. दोघेही आपल्या घरात रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. यानंतर पोलिसांना कळवण्यात आलं. पोलिसांनी चोरी किंवा घरफोडीच्या उद्देशाने हत्या करण्यात आली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला आहे. मेगा भरतीच्या नावावर बेरोजगारांची लूट, एकाच पदासाठी 34 प्राधान्यक्रम द्यायचे असल्यास भरावे लागते 17,000. राज्य सरकारने राज्यातील 34 जिल्हा परिषदेतील विविध पदे भरण्यासाठी जाहिरात काढली आहे. 16 एप्रिलपर्यंत मेगा भरतीसाठी ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. मात्र मेगा भरतीच्या पदभरतीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराला राज्यातील 34 जिल्हा परिषदेतील एकाच पदासाठी 34 प्राधान्यक्रम द्यायचे असल्यास त्याला 17,000 रुपये भरावे लागत असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. राज्य सरकारच्या निर्णयात प्राधान्य किंवा पसंतीक्रमासाठी पैसे आकारू नये असे नमूद केले असताना देखील महापरीक्षा पोर्टलकडून उमेदवारांची आर्थिक लूट सुरू केल्याची तक्रार उमेदवारांनी केली आहे. दरम्यान सरकारी नोकरी मिळेल या आशेपोटी अनेक उमेदवारांनी 5 ते 10 हजार रुपये खर्च करून अर्ज भरल्याची माहिती तक्रारदारांनी दिली आहे. झारखंडमध्ये 3 नक्षलवाद्यांचा खात्मा, एक CRPF जवान शहीद. झारखंडच्या गिरिडीह येथे आज नक्षलवादी आणि CRPFच्या जवानांमध्ये चकमक झाली आहे. या चकमकीदरम्यान 3 नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात CRPF जवानांना यश आले आहे, तर एक CRPF जवान शहीद झाला आहे. नक्षलवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे. वर्ल्ड कपसाठी भारतीय संघाची घोषणा, स्फोटक फलंदाज ऋषभ पंतला वगळले. इंग्लंडमध्ये 30 मे पासून रंगणाऱ्या आगामी वनडे वर्ल्ड कप स्पर्धेसाठी भारतीय क्रिकेट संघाची आज घोषणा केली. KL Rahul आणि दिनेश कार्तिकला संधी दिली आहे, तर विकेटकीपर आणि स्फोटक फलंदाज ऋषभ पंतची भारतीय संघात वर्णी लागू शकली नाही. भारतीय संघात विराट कोहली कर्णधार, रोहित शर्मा उपकर्णधार, Shikhar Dhawan, KL Rahul, Vijay Shankar, MS Dhoni, Kedar Jadhav, Dinesh Karthik, Yuzvendra Chahal, Kuldeep Yadav, Bhuvneshwar Kumar, Jasprit Bumrah, Hardik Pandya, Ravindra Jadeja, Mohammed Shami इत्यादींचा समावेश आहे.